खांदेश्वर पोलिसांनी हरवलेले सात लाखाहून अधिक किमतीचे मोबाईल फोन मूळ मालकांना केले परत. हरवलेले मोबाईल फोन बाबतची तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना भारत सरकारद्वारे सी I R portal सुरू करण्यात आले आहे. खांदेश्वर पोलीस ठाणे, नवी मुंबई हद्दीतील गहाळ झालेल्या मोबाईलपैकी चाळीस मोबाईल सी I R पोर्टलद्वारे खांदेश्वर पोलिसांनी यशस्वीरित्या हस्तगत करून मूळ मालकांना हस्तांतरण केले. विविध जिल्हे आणि राज्यातून आतापर्यंत एकूण चाळीस मोबाईल हस्तगत केले आहेत. हस्तगत मोबाईल फोन मोबाईलच्या मूळ मालकांना सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या हस्ते सन्मानपूर्वक परत करण्यात आले. मोबाईल फोन परत मिळाल्याने नागरिकांनी खांदेश्वर पोलिसांचे आभार मानून कौतुक केले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.